नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शिमला मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आता जवळपास एक महिन्याचे प्लॉट झालेले आहेत. एक महिन्याचं प्लॉट झाल्यानंतर त्याला कॅल्शियम जाणं खूप गरजेचं असतं आणि अशा कालावधीमध्ये जर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट जर घेतलं तर तुमचं पेऱ्यातील अंतर जास्तीत जास्त वाढून तुम्हाला काय होतं की फळांची संख्या कमी भेटते आणि त्या कारणास्तव आपण इथं ऑक्साईड कॅल्शियमचा इथं वापर करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी वॅलेग्रोचं शेड्यूल प्लॉट असलेला एकदम छान पद्धतीनं डेव्हलप झालेला प्लॉट दाखवतो बघा. हा बघा, आता बरोबर इथं एक महिना कंप्लीट झालेला आहे या प्लॉटला. आता या प्लॉटला जास्तीत जास्त सेटिंगची आपल्याला गरज आहे. जास्तीत जास्त सेटिंग म्हटलं तर आपल्याला कॅल्शियम देणं खूपच गरजेचं. कॅल्शियम, बोरॉन दोन्ही गोष्टी आपल्याला इथं त्याच पद्धतीनं गरजेच्या आहेत. तर बघा मित्रांनो, आता इथं फुलकळीची संख्या पण दिसायला लागली आहे. तर मग अशा पिरियडमध्ये कॅल्शियम नायट्रेटचा वापर आपण 100% टाळला पाहिजे, कारण ऑलरेडी वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण आहे, ढगाळ वातावरण आहे, पेरं लांबलं जातं. अशा कालावधीमध्ये आपण कॅल्बिटसी नावाचं वॅलेग्रो कंपनीचं कॅल्शियम वापरणार आहोत. ते कॅल्शियम वापरल्या कारणानं आपल्या झाडामध्ये नवीन फुलकळीची संख्या चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल, नवीन फुलकळी चांगली लागेल आणि त्याला जोडी आपण बोरोप्लस ॲग्री म्हणजे रेग्युलर बोरॉन न वापरता बोरॉन इथेल अमाइन म्हणजे अमायनो बेस आणि सीविड बेस असलेलं बोरॉन आपण इथं वापरणार आहोत. त्याचं वापरण्याचं प्रमाण आहे बघा, जर आपण ड्रीप वॉटर कॅल्शियम सोडलं तर एकरी 2 लिटर आपण सोडणार आहोत आणि जर फवारणीद्वारे घेतलं तर 500 मिली घेणार आहोत. आणि बोरॉनचं प्रमाण आपण घेत असताना कॅल्शियम 2 लिटर आणि बोरॉन आपण 500 मिली ड्रीपद्वारे आणि फवारणीद्वारे घेत असताना आपण कॅल्शियम 500 मिलीनं आणि बोरोप्लस ॲग्री 250 मिलीनं आपण प्रति 200 लिटर पाण्यासाठी घेणार आहोत. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपलं चॅनल पाहत जावा आणि ज्या तुमच्या काही समस्या असतील त्या माझ्यापर्यंत पोहोचवा. मी 100% तुम्हाला त्याच्यावरती योग्य सल्ला देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.